नमस्कार, मी Nita Surve, प्रमाणित योग शिक्षिका आणि फॅट लॉस मोटिवेशनल स्पीकर, स्वागत करते तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत माझ्या योगा आणि व्यायामाच्या क्लासला येणाऱ्या सखींचे अनुभव.
मी नीताताईंचा क्लास जॉईन करून मला नऊ त्यामुळे माझी जी स्ट्रेंथ आहे झालेली आहे, बॉडी पण खूप फ्लेक्झिबल झालेली. जो कामामध्ये आपल्याला सकाळी उठ आणि दिवसभर पण आपल्याला लेडीजला काम करावं लागतं. केल्यानंतर खूप फ्रेश पण वाटतं आणि इम्युनिटी पॉवर पण वाढ एक्सरसाइजमुळे. आणि जे नीताताई शेवटी जे ते खूपच छान घेतात. कारण जी एक तास केलेली असते तर कधी काहींना थकवा वगैरे येतो, जातं, असं वाटतच नाही की आपण केले. आणि मला तर ह्या एक्सरसाइज झालेला आहे, वेट लॉस तर झालेलाच आहे.
किती किलो वेट लॉस झाला तुमचा क्लास जॉईन केल्यापासून?
माझं नऊ
नऊ kilo weight loss, very good, छान.
आणि आणि इंचेस पण लॉस झालेले आहेत.
फॅट्स कमी झाले.
जे आधी ड्रेस येत लागलेले, त्याच्यामुळे जरा जास्त चांगलं वाटतं.
ओके, आणि कोणी प्रशंसा केला की अजून जास्त चांगलं वाटतं ना घरातल्यांनी.
हो, अजून चांगलं वाटतं.
व्हेरी गुड, छान. मेन काय सातत्य गरजेचं आहे. व्हेरी गुड, छान. कोण सांगताय स्वतःहून, त्यांनी आपला एक्सपिरियन्स शेअर करा. पायलताई दिसत नाहीये तुम्ही.
दिसत आहे?
नाही बोला, आवाज येतोय पण फोटो दिसतोय तुमचा.
नेटवर्क नाही आहे.
ओके चालेल, बोला, आवाज येतो क्लिअर.
हा का? अ, मी ग्रुप जॉईन करून आणि माझे तेरा त्यासोबत दहा इंचेस आणि माझी इम्युनिटी पॉवर फार वाढलेली आहे. कोणतेही काम नाही आणि दिवस हा त्यामुळे मला चांगले वाटत आहे. आणि जॉईन करण्याच्या आधी माझे वेट हे जास्त वाढल्यामुळे किचनमध्ये उभे राहत असताना माझे पाय ते आता पूर्णपणे बंद झाले. भरपूर असा फरक पडला आहे. स्किनमध्ये भरपूर असा फरक झाला आहे. डार्क सर्कल ओठांच्या वरती गेलेला आहे आणि खूप छान.
छान छान. पायल, तुम्ही कधीपासून जॉईन झाले? झाले ना सात आठ महिने तुम्हाला पण?
जानेवारी पासून झाले जॉईन.
ओके, जानेवारीपासून. ठीक आहे, म्हणजे सेवन मंथ झाले.
महिने झाले पूर्ण, सेवन्थ मंथ चालू झाले.
ओके, छान, मस्त. अजून कोण सांगताय? गायत्री ताई, तुम्ही पण टू थ्री मंथ झाले ना तुम्हाला जॉईन करून? सांगा तुमचा अनुभव.
मला मी मे पासून जॉईन केले. अ, मला आधी म्हणजे अ, हे आसनं वगैरे येत नव्हती. बॉडी पूर्ण स्थूल झालेली अशी एकदम नाही का पॅक पॅक. आता पूर्ण मोकळं मोकळी झाली आहे.
नसा.
आणि एकदम रिलॅक्स वाटतं आणि लॉस झालेत माझे, बेली फॅट पण जरा कमी झालंय आणि झाले जॉईन झाल्यापासून आणि टू के जी वेट लॉस आहे दोन.
ओके, छान, मस्त. हेल्थ इश्यू होता तुमचा, त्याच्यात काही बेनिफिट झाला जाणवतोय तुम्हाला रेनी सीझनमध्ये खास?
हो हो दोन महिने दोन महिने नंतर लगेच आले मला पंधरा दिवसात पिरियड.
ओके, छान.
हो.
म्हणजे सायकलिंग चांगली झाली तुमची. ठीक आहे, व्हेरी गुड, छान. नीलमताई, नीलमताई पण ऑक्टोबर महिन्यापासून जॉईन आहेत.
हा, मला आता क्लास जॉईन करून दहा महिने, म्हणजे दहावा महिना चालू आहे. तर आठ किलो वेट लॉस झाला. इंच मेन म्हणजे माझा जो त्रास होता पाय दुखाय थांबलेला आहे. मला त्रास एवढा होत होता की मी तीन चार माणसांचं जेवण पण कधी कधी गॅस खाली घेऊनच करायची. सकाळी जर नाही व्हायची, ते बसूनच करायची मी. खूप म्हणजे एवढा फरक पडला.
आणि मग टेन्शन पण येतं ना, या वयातच यंग असतानाच एवढे आजार, मग अजून काय होणार दहा वर्षांनी, असं थोडंसं फील होतं कुठेतरी आणि अजून टेन्शन येतं घरातल्यांना पण आपल्याला पण की
हो, म्हणजे खूप माझं माइंड करत असायचे मी पण. आणि मी आता एकदम फ्री आहे एक्सरसाइजमुळे आणि ताईमुळे. आणि मेडि म्हणजे एक्सरसाइज करून मेडि फायदा होतो असं मला वाटतं.
म्हणजे आपण शारीरिक आणि मानसिक दोन्ही आरोग्याकडे लक्ष दिलं पाहिजे. फक्त आपण शारीरिक तर घरात ॲक्टिव्ह असतो पण माइंड आपलं स्टेबल नसतं. आज लाईफमध्ये जे जे काही चॅलेंजेस असतात, तर मेडिटेशनही तेवढंच गरजेचं आहे आणि एका स्त्रीसाठी तर खूप गरजेचं आहे, कारण ती सगळं घर हँडल करते. आणि दुसरं म्हणजे आपण स्टेबल असेल तर आपण मुलांना हँडल करू शकतो, घरातले जे लाईफमधले चॅलेंजेस आहेत त्याला स्टेबल राहून आपण त्याच्यावर उपाय काढू शकतो.
मी मला थोडंसं म्हणजे कशामुळे काय माहिती नाही मला, कारण माझ्या दुःख असेल किंवा आणखी काही, पण मी अशी विचार करण्याची क्षमता वाढली माझी. म्हणजे समजा थोडं जर काय झालं ना, माझी चिडचिड
बरोबर.
पण मी मुलांवर चिडचिड करायची.
नाही होतं, आपोआप होतं.
आता पूर्ण कमीच झालेले पाच सहा महिन्यामध्ये
घरामधलं वातावरणही चेंज होतं. आपण चेंज झालो की ॲटोमॅटिक आपण तशा त्या लेवलला हँडल करतो सगळ्या गोष्टी आणि चेंज होतो. बोलतात ना काय, होम मॅनेजर, होम मॅनेजर पण ठीक असणं फार गरजेचं आहे.
काही झाली.
त्याच्यावर सगळ्या गोष्टी डिपेंड असतात.
हा बरोबर.
ओके, अजून कोण सांगताय?
Thank you.
Vaishali ताई, वैशाली ताई सांगा. वैशाली निंबाळकर ताई, वैशाली ताई पण जवळजवळ ऑक्टोबरच्या एंडला जॉईन झालेले आहेत.
सहा महिने झाले. माझं जवळजवळ दहा किलो वजन कमी झालं.
जे आधी होत नव्हता, खूप प्रयत्न करून.
जे आधी होत नव्हतं, बिलकुल होत नव्हतं, ते दहा किलो कंप्लीट वजन कमी झालेलं आहे. त्याचं खूप आभारी आहे.
छान.
आणि
आणि प्लस तुमचा हेल्थ इश्यू पण होता वेगळा ना, ते पण थोडं एक्सप्लेन करा.
ते पूर्णपणे मला म्हणजे सगळं बरं झालेलं आहे. मला मेन म्हणजे स्वयंपाक उभा होता तो कर आता मी करते आणि ते पूर्णपणे आता माझं पूर्ण बरं झाले. म्हणजे काही आता टेन्शन नाहीये. फक्त आहे ते काही त्याच्यामुळे जरा पायात
छान छान. आणि रेग्युलर येतात, ठीक आहे. एक तास स्वतःसाठी रेग्युलर देणं हे फार महत्त्वाचं आहे.
मेडिटेशन
बऱ्याच वेळी आपल्याला माहिती सगळं काय असतं, पण आपण टाईम नाही काढत. ठीक आहे, स्वतःला टाईम देणं तेवढंच गरजेचं आहे.
मध्ये जे जे मी म्हणजे जे जे इच्छा माझ्या होत्यात ना,
बरोबर.
त्या माझ्या बऱ्याच पूर्ण झालेल्या आहेत मधल्या.
छान. ड्रेस व्हायला लागले आधीचे, ब्लाऊज.
हो, पूर्ण असे ढिल्ले ढिल्ले झाले.
Very good. छान छान, मस्त गेलं. काय असतं, चाळीस पंचेचाळीसमध्ये थोडंसं काही हेल्थ इश्यू असेल तर हळूहळू वेट लॉस होतो. ठीक आहे. यंग एजमध्ये जर आपलं मेटाबॉलिझम चांगलं असतं त्याच्यामुळे लवकर वेट लॉस होतो. शिवाय प्रत्येकाची वात, पित्त, कफ याच्यानुसार प्रत्येकाची पचन करण्याची क्षमतासुद्धा वेगवेगळी असते. त्याच्यामुळे काही जणांना लवकर रिझल्ट मिळतो, काही जणांना उशिरा मिळतो. पण जर तुम्ही सातत्य ठेवता तर रिझल्ट मिळतो. कमीत कमी वेट लॉस करायचं तर एक वर्ष माइंडमध्ये टाकायचं की एक वर्ष आहे, हां, आणि सातत्य ठेवायचं. मेन दहावीला कसं असतं ना, आपण फोकस करतो आपल्या स्टडीवर, कुठे जात नाही येत नाही, तर एवढं एवढं आपल्याला स्ट्रिक्ट नाही करायचं. क्लास जॉईन केला तर रेग्युलर यायचं, मग तुम्हाला ॲटोमॅटिक बेनिफिट्स त्याचा होऊन जातो. अजून कोण सांगणार? निधीताई, तू पण तुम्ही आहेत आहे दोन महिन्यापासून, सांगा तुमचा अनुभव. निधी हुळेताई,
हा.
तुम्हाला काय दोन महिन्यापासून तुम्ही जॉईन आहेत ना क्लासला, तुमचा अनुभव शेअर करा.
हा. हो, दोन महिने झाले मला.
वजन कमी. एक एकाहत्तर होतं, सत्तर झालंय.
दोन किलो कमी झाला, बरोबर.
हां. तर अ, मला म्हणजे जास्ती अ, हे झोप नाही लागायची.
झोप नाही यायची.
आणि हां, अशक्तपणा, काम म्हणजे असं मरगळल्यासारखं असं व्हायचं. आणि कामात फ्रेश.
आता काही बदल झाला दोन महिन्यामध्ये? काय वाटतंय स्वतःमध्ये बदल?
हो, म्हणजे अ, अ, कामात पण फ्रेशपणा वाटतो, एनर्जी वाटते. आणि चिडचिड पण व्हायची, ती पण अ, कमी झाली.
ओके, झोपेकडे लक्ष द्या. तुम्हाला त्या हिशोब सांगितलं ना, सात तास झोप झोप झाली पाहिजे. बऱ्याच वेळी आता बिझी लाईफ आहे, झोप होत नाही आणि झोप न झाल्यामुळे पण वेट गेन पण होतं, वेट लॉस पण होतो.
हां.
झोप हे महत्त्वाची आहे.
हां, ते काय होतं, मुल ती जागी असं साडेबारा पर्यंत, एक वाजेपर्यंत.
अ, बापरे.
सकाळी परत शाळेत.
पाचला उठा. सातच्या शाळेला पाचला उठावंच लागतं ना टिफिन वगैरे बनवायला.
हां, मग तो ती मुलगी कॉलेजला जाते, मग मुलगा जातो.
ओके.
परत दुपारी ती साडेतीनला येते, मुलगा एकला येतो.
ओके. ज्यांची सकाळची झोप होत नसेल म्हणजे रात्रीची, त्यांनी दुपारी झोपू शकता.
शेड्यूल हो.
फक्त एवढंच आहे की जेवल्यानंतर लगेच झोपायचं नाहीये.
हां.
हां, म्हणजे लवकर जेवा तुम्ही, बारा वाजता जेवा, दोन वाजता म्हणजे दोन तास होतात, ते पचन होऊन जातं. उभं राहून आपण काय ना काय कामं करतो घरामध्ये ना.
हो.
मग झोपा, एक तास झोपला तरी इनफ आहे. ठीक आहे, झोपू शकता. नाहीच झोपायचं असं नाही आहे की बऱ्याच वेळा आपण ऐकतो ना की दुपारी झोपल्यावर वजन वाढतं, असं नाही. आता सिटी लाईफमध्ये असं झालेलं आहे की लोकं बारा वाजता, सकाळी पाच साडेचारला पण काही लोकं उठतात. लवकर जेवा, अकरा बारा वाजता जेवण करून घ्या. जे काय असेल घरात ते बनले बनलेलं ते खा. दोन तास कामं करा आणि झोपून जा एक दीड तास. झोप महत्त्वाची आहे. ओके, अजून कोण बोलणार?
अ, मुलं पण सांग
उज्ज्व उज्ज्वलाताई बोला.
मुलं पण सांगतात की मम्मी बरीच चिडचिड करायची.
ओके, मुलांना पण दिसतो ना बदल. छान छान, मस्त. सातत्य ठेवा. ठीक आहे. उज्ज्वलाताई, उज्ज्वला गांगुर्डे ताई बोला.
हा. हा ताई, मला अ, म्हणजे सहा महिने पूर्ण झाले आहे क्लासला जॉईन होऊन आणि अ, वगैरे मध्ये मध्ये वाटायचं.
तुम्ही दिसत नाहीये, तुमचं वय सांगा, वय सांगा, तुम्ही दिसत नाही.
हा, माझं वय सत्तावन्न चालू आहे मला.
फिफ्टी सेवन. हां, बोला.
ते, अ, माझं वजन सहा महिन्यात तीन चार किलो कमी झालं.
ओके.
कमी व्हावं ते होत नाहीये, पण वाढतही नाहीये. आपल्या योगा खूप छान पद्धतीने सगळ्या आजारांवर, पाठ दुखणं, पाय दुखणं, काय काय सगळ्यावर योग्य रीतीने घेतले, त्यामुळे खूप फ्रेश वाटतं, छान वाटतं.
ओके, छान. आणि तुम्हाला डायबिटीज वगैरे ह्याच्यावरती काय फायदा झाला?
असं तेवढंच. डायबिटीस आहे, बीपी आहे, पण मग ते ते पण करते तर स्टेबल आहे.
कंट्रोलमध्ये आहे सगळं. Very good.
कंट्रोलमध्ये आहे, वेगळा कुठला.
छान छान, मस्त. काय असतं, वयानुसार हळूहळू रिझल्ट असतो. हां, जसं जसं वय वाढतं मेटाबॉलिझम थोडं वीक होतं, त्याच्यामुळे रिझल्ट हळू असतो. पण नियमित नियमितपणा असेल तर पॉझिटिव्ह चेंजेस काही ना काही आपल्यामध्ये येतात. अजून कोण सांगणार?
हो.
हां बोल, कोण बोलतंय? दीपाली बोला.
डोंबिवलीवरून. येतोय आवाज?
हां हां, आवाजच येतोय, बोला.
मी आता नीताताईंचे योगा आता दुसरा महिना चालू आहे आणि माझं थ्री हंड्रेड पर्यंत डायबिटीज नेहमी राहायचा, तेव्हा टू फिफ्टीच्या वरच राहिलेलं आहे, पण आता तो वन एटीवर आलेला आहे. प्लस माझी बॉडीमध्ये वॉटर इंटेक जास्त आहे म्हणून मला वॉटर इंटेकची माझी आता बंद झाली एक महिन्यापासून. म्हणजे आता हल्ली सूज येत नाही चेहऱ्याला म्हणून मी स्टॉप केली. म्हणजे डॉक्टरांनी मला सांगितले का मग नका घेऊ, चांगले होत असल्यामुळे माझं जे डिहायड्रेशन होते, सो त्याच्यामुळे वॉटर इंटेकची गोळी माझी सध्या बंद. आपल्या एक्सरसाइज मध्ये खूप साऱ्या माझं जे बॉडी पेन होतं ते बऱ्यापैकी कमी झालं. पहिल्यांदा घर आवडीने साफ केलं. नेहमी असा थकवा
ओके, आता श्रावण आहे तर घरात साफसफाई चालू आहे.
काही केलं का ताकद नाही राहायची अंगामध्ये, पण काल म्हणजे उत्साहाने सगळ्या गोष्टी जवळ दोन अडीच तास एक्स्ट्रा कामं वगैरे करून, प्लस मेडिटेशनने पण खूप सारा फायदा झालाय. सेट झालेला आहे, आता कशाचं वाईट वाटत नाही, स्वतः वाटतंय. आणि मेन म्हणजे चेहरा, माझ्या चेहऱ्यामध्ये माझा फ्लफी व्हायचा, चेहऱ्याला सूज जास्त असायची. सो आता की आता सूज कमी आहे आणि इंचेस मध्ये मी स्वतःला कमी वाटते. फॅट माझं कमी, दोन किलोच कमी झालेलं आहे वजन. सो आता मला बरं ठेवेल.
ओके, छान. सातत्य ठेव, सातत्य ठेवा. हां.
आणि तू दिलेला डाएट प्लॅन मी जसं स्टार्ट केलेला आहे ना, तर To eighteen hours seventeen आवर्सचा diet follow करते आणि तो मला जमायला लागलाय. तीन चार दिवस झालं.
ओके, व्हेरी गुड, छान. आहारावर पण लक्ष आणि योगावर पण बॅलन्स करायचं सगळं.
उपाशी राहणं जमत नव्हतं. आता चार पाच the less तू रात्रीच्या जेवणात.
नाही, डायबिटी डायबिटीस असेल तर जास्त भूक पण लागते, ग्रेव्हिंग होते जो भुकेचं, आणि आपण ते इंटेक करत राहिलं तर वेट गेन पण होतं. ठीक आहे,
आता मी सूर्यास्तानंतर खातच नाही.
छान.
खायला लागते आता.
सवय झाली म्हणजे बॉडीला, असं जबरदस्ती नाही पण बॉडीला आता सवय झाली आहे सगळ्या गोष्टींची, कॅपॅसिटी वाढली शरीराची. छान, मस्त, छान चेंजेस आहेत, अजून होतील बरेच. करुणाताई, करुणाताई पण आपल्या क्लासला बरेच दिवस येतात. करुणाताईंना पण भरपूर चेंजेस. करुणाताई बोला, दिसत नाहीये तुम्ही.
मी मी ऑक्टोबरपासून जॉईन केलाय नीताताईंचा क्लास. जेव्हापासून क्लास चालू झालाय तेव्हापासून जॉईन केलाय.
एक तारीखपासून, एक ऑक्टोबरपासून.
हो, हो. खूप छान एक्सपिरियन्स. म्हणजे मला माझ्या माझं वजन पण आठ ते नऊ किलो कमी झालं. शिवाय इंचेस लॉस पण झाले. अ, अ, हे झालंय आणि अ, एकदम आपल्याला जे अ, वाटतं ना की नाही मला आता हे केलं पाहिजे, मी केलं पाहिजे एक्सरसाइज, तर ते ते वाटायला लागतं. जाऊ दे नाही करायचं आज, जाऊ दे नाही करायचं, पण आता इच्छा होते नाही मला करायची एक्सरसाइज आणि त्याच्याने दिवस पूर्ण फ्रेश जातो, थकवा कमी होतो, अशक्तपणाही कमी झालाय. कामांचं ताईंनी सांगितल्यासारखं इच्छेने आपण कामं कंप्लीट करतो आपली आणि सगळं ताईंमुळे पॉसिबल झालं. आणि माझा मागच्या महिन्यात थोडी गडबड झाली माझी, मला नाही कर त्यावेळेस आठवण यायची, पण मला हा त्याच्यामुळे मग मला ते
ठीक आहे, फॅमिली प्रॉब्लेम्समुळे क्लासची आठवण यायची.
क्लासची पण मला करता येत नव्हता क्लास, त्याच्यामुळे
ओके, होतात फॅमिलीमध्ये काय ना काही इश्यू असतात, चॅलेंजेस.
हा त्याच्यामुळे मग तो थोडा मिस झाला माझा मागच्या महिन्यामध्ये, पण मग आता मी आतापासून पुन्हा रेग्युलर आहे. तर thank you Nita ताई.
Thank you. छान छान. करुणाताई पण सातत्य असतं आणि बरेच काही गोष्टी त्यांच्या पण कव्हर झालेल्या आहेत. अजून कोण सांगणार? प्रणिताताई तुम्ही बोला, तुम्ही पण दोन तीन महिने कंटिन्यू येत आहेत, तुम्हाला काय बदल वाटतोय स्वतःत? प्रणिताताई दिसत नाही आहेत, आवाज येईल. ठीक आहे, अजून?
दोन महिने झाले मला.
हां बोला.
हा, माझं पण एक दोन किलो, पण थोडस माझं पण असं जरा छान वाटतं व्यायाम करून, म्हणजे झाल्या आणि थोडं बॉडी पण फ्लेक्सिबल झाली, त्याच्यामुळे व्यायाम आता चांगला जमतो.
फ्लेक्झिबल झालं. हां, जमायला लागली आसनं आता. आता धनुरासन पण करता ना तुम्ही? जमतंय.
नाही, माझ्या गुडघ्यांमुळे मला जास्त घातले आहेत ते.
हां बरोबर, ते नी पेनला नाही करायचं आहे, पण ते दुसरे बाकीचे करतात, पोटावर स्ट्रेच येणारे.
हा, बाकीचे.
छान छान छान, व्हेरी गुड, छान. अजून कोण बोलणार आहे?
चालेल. वैशालीताई, वैशाली निकमताई, तुम्हाला पण एक महिना झाला ना जॉईन करून? सांगा तुम्हाला काय वाटलं एक महिन्यात, एका महिन्याचा अनुभव. वैशालीताई आवाज येतोय? नाहीच वाटत तिथे. प्रतिभाताई तुम्ही सांगा. प्रतिभाताई पण आमच्या क्लासला आधी येत होत्या, मध्ये घरामध्ये फंक्शन होतं त्याच्यामुळे नव्हत्या, डिस्कंटिन्यू झालेल्या. प्रतिभाताई सांगतील त्यांचा अनुभव. आवाज जातोय माझा?
हो, येतोय.
हा बोला. कोण सांगतंय?
क्लास चालू केला होता. क्लास छान झाला माझा. पण मध्ये मी क्लास बंद केला होता, आता पुन्हा चालू.
ओके,
त्या अनुभवामुळे मला आता परत क्लास चालू करावा वाटतो.
छान छान. चालेल, thank you. सगळ्यांनी आपापले अभिप्राय दिले. असंच सातत्य ठेवा, ठीक आहे. जे नवीन जॉईन झालेत पेशन्स ठेवा, पेशन्स ठेवले पाहिजे. वेट गेन होताना कसं पटापट गेन होतं आपल्याला कळत नाही, तसंच लॉस पण होणार, संयम ठेवावा लागतो. दुसरी गोष्ट सातत्य असलं पाहिजे. प्र फॅमिलीमध्ये काय चाले प्रॉब्लेम चालूच असतात नेहमी, हां, कधी मुलांचे, कधी काय, कधी काय, कधी काय. स्वतःसाठी एक सव्वा तास द्यायचा आहे, ठीक आहे. आणि घरात असेल तर आपण जॉईन करू शकतो ऑनलाईन असल्यामुळे. कुठे आपल्याला बाहेर जायचं नाही, बाहेर गेल्यावर बाबा अर्धा एक तास जायला यायलाच लागतो. परत घरात मुलं असतील लहान तर त्यांना मॅनेज करावं लागतं, ठीक आहे. सासू सासरे वयस्कर असेल तर त्यांना मॅनेज करावं लागतं, बऱ्याच जबाबदाऱ्या असतात, ठीक आहे. तर ऑनलाईन असल्यामुळे घरात राहून आपण सगळं हे करू शकतो. छान, सर्वांनी छान स्वतःला हे केलं आहे, माइंडला तयार केलं. सगळ्यात पहिले मेन आपल्या माइंडची तयारी पाहिजे, तर आपण बॉडीकडनं करून घेऊ शकतो.